हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, गुड आफ्टरनून. कोण कोण लाईव्हला जॉईन आहात त्यांनी पटापट कमेंट्स करा छान छान आणि स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा. नवीन नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. फटाफट फटाफट जॉईन व्हा सगळे.
हॅलो सगळ्यांना, कोण कोण जॉईन आहात? पटापट पटापट जॉईन व्हा. स्क्रीनवरती सगळ्यांनी प्लीज जॉईन व्हा पटापट पटापट. आणि सगळ्यांनी छान छान कमेंट्स करा. White colour. Santosh दादा हाय, नमस्कार. राम सुचत दादा हाय, नमस्कार. सगळ्यांना नमस्कार. स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं. भेटला भेटला भेटला. जेवण झालं का संतोष दादा तुमचं? कशात तुम्ही? आणि संतोष दादा चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांनी चॅनलला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा प्लीज. पटापट पटापट कमेंट करा, कोण कोण जॉईनिंग आहात. संतोष दादा बोला, रामदादा बोला, कोण कोण आहात जॉईनिंगला? कोण कोण लाईव्हला, सगळ्यांनी पटापट कमेंट्स करा. छान छान पटापट स्क्रीनला डबल टॅप करून लाईक सुद्धा करा. सगळ्यांनी जॉईन व्हा पटापट लाईव्हला. जे जे आहेत सगळ्यांनी लाईव्हला जॉईन व्हा पटापट पटापट. प्लीज कमेंट्स करा सगळ्यांनी. मला पण कळू दे कोण कोण लाईव्हला जॉईन आहात माझ्या तुम्ही.
हाय हॅलो सगळ्यांना गुड आफ्टरनून. सगळ्यांनी प्लीज पटापट कमेंट्स करा. कोण कोण जॉईन आहात त्यांनी प्लीज कमेंट्स करा पटापट. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. नवीन नवीन असाल त्यांनी पण पटापट कमेंट सुद्धा करा. कोण कोण जॉईनिंग आहात ते मला कळू दे जरा. हॅलो हॅलो हॅलो, कोण कोण आहे जॉईनिंगला? प्लीज पटापट कमेंट्स करा. पटापट जॉईन व्हा सगळे. कोण कोण जॉईनिंग त्यांनी प्लीज कमेंट्स करा पटापट पटापट. डबल टॅप करून स्क्रीनला लाईक सुद्धा करा. लाईक करायला, सबस्क्राईब करायला खरंच काही पैसे लागत नाही, काही चार्जेस लागत नाही. तर प्लीज सगळ्यांनी कमेंट्स करा. व्हॉट्सअपला जे इमोजी असतात तर काहीही पाठवून फायदा नाही, ते नका पाठवू. जे आपल्या स्क्रीनवरती इमोजी दिसतात तेच पाठवा. कीपॅडला जे इमोजी असतात आपल्या, ते व्हॉट्सअपला ग्रुपला जे असतात ते पाठवू नका प्लीज. सगळ्यांनी इमोजी जे पाठवाल ते स्क्रीनवरती येतात लाईव्हला, तेच पाठवा. ते स्क्रीनवरती दिसतात. तुम्ही व्हॉट्सअपचे जे इमोजी पाठवता ते दिसत नाहीत. सगळ्यांनी पटापट जॉईन व्हा लाईव्हला.
सगळ्यांनी प्लीज पटापट लाईव्हला जॉईन व्हा, पटापट कमेंट्स करा. लाईव्ह मला वाटतं बॅक घ्या लागणार आहे, काय पर्याय नाही. कोणी लाईव्हला जॉईन होत नाही.